नमस्कार शिक्षक मित्रांनो, अधिकारी कट्टा या युट्यूब चॅनलवर, या प्लॅटफॉर्मवर आपलं मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत. आपला टीईटीचा व्हिडिओ राज्यभर सगळ्यांनी पाहिल्यानंतर आणि अनेक राज्यभरातले व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक प्रश्न व्हॉट्सअपला कमेंटमध्ये येऊन धडकले आणि त्याचे उत्तर देणं मला व्यक्तिशः क्रमप्राप्त वाटतं, म्हणून एक छोटंसं क्लिअरिफिकेशन घेऊन आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. व्हॉट्सअपला अनेक मित्रांनी अनेक व्हिडिओ पाहून, अनेक गोष्टींचे सल्ले घेऊन वेगवेगळ्या तारखा टाकलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की या तारखेच्या अगोदरच्या शिक्षक बांधवांना टीईटी नाही, या तारखे ते या तारखेच्या दरम्यानच्या बांधवांना टीईटी नाही. असं नेमकं खरं काय आहे, खोटं काय आहे, अशा पद्धतीचे प्रश्न त्यांनी विचारले व्हॉट्सअपला. बरेचसे आता पत्र फिरत आहेत महाराष्ट्र शासनाचे किंवा इतर राज्य शासनाचे आणि आपल्याला टीईटी लागू नाही अशा पद्धतीचे पत्र फिरतायत आणि ते पत्र दाखवून हे म्हटलं जातंय की आपला याच्याशी काही संबंध नाही. परंतु माझ्या सगळ्या शिक्षक मित्रांना ही कळकळीची विनंती आहे आणि मित्र म्हणून सल्ला आहे की एकदा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आल्यानंतर त्या तारखेच्या अगोदरचे असणारे माननीय सर्व उच्च न्यायालयांचे जे निकाल आहेत ते निकाल नलिफाय होतात आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकाल जो आहे हा राज्यघटनेच्या कलम एकशे त्रेचाळीस प्रमाणे प्राधिलेख असतो. त्याला अध्यादेशाचा किंवा केंद्र शासनाच्या काय म्हणतो आपण त्याला कायद्याचा दर्जा असतो. तो जो त्यांचा निकाल आहे तो नुसता देशभरातल्या पंचवीस उच्च न्यायालयांनाच नव्हे तर जवळपास केंद्र शासनाला सुद्धा तो मान्य करावा लागतो आणि तो जर निर्णय मान्य करायचा नसेल तर केंद्र शासनाला त्याच्या अगेन्स्ट जाऊन, अगेन्स्ट जाण्यापेक्षा म्हणा किंवा तो निर्णय थांबवण्यासाठी केंद्र शासनाला स्वतः एक कायदा पारित करावा लागतो, तेव्हा कुठे जाऊन सुप्रीम कोर्टाचा जे जजमेंट आहे ते जजमेंट थांबल्यासारखं होतं. सध्या राज्य शासनाच्या हातामध्ये किती गोष्टी शिल्लक आहेत हे आपल्याला व्यक्तिशः माहीत नाही. आता केंद्र शासन राज्यभरातल्या शिक्षकांसाठी नेमके काय पाऊल उचलते आहे हे आपल्याला बघायचं आहे, परंतु आलेल्या प्रश्नांना आपण सर्वप्रथम उत्तर देऊ. अधिकारी कट्टाच्या वतीने जे जे शक्य आहे ते ते सगळं आपण आपल्या समोर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात. बघा, जर आपण पाहिलं तर दोन तीन तारखा ज्या आहेत त्या मी लिहून ठेवलेल्या आहेत आपल्यासाठी, त्या तारखा आपण बघूयात की या तारखांना या तारखांबाबतचे खूप सगळे प्रश्न व्हॉट्सअपवर येऊन धडकलेले आहेत. त्यातलं सगळ्यात पहिली तारीख आहे तीन सप्टेंबर दोन हजार एकच्या अगोदरच्या शिक्षकांना टीईटी नाही, हा पहिला प्रश्न. तेवीस ऑगस्ट दोन हजार दहाच्या अगोदरच्या शिक्षकांना टीईटी नाही. त्यानंतर एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या अगोदरच्या शिक्षकांना टीईटी नाही. हे खालचे दोन जे आहेत हे नंतर मी स्पष्टीकरण तसं देतो. सगळ्यात पहिल्यांदा या तीन तारखांबद्दल आपण बोलूयात. तीन सप्टेंबर दोन हजार एक, तेवीस ऑगस्ट दोन हजार दहा आणि एकोणतीस जुलै दोन हजार अकरा या तारखा सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटपेक्षा ह्या एनसीटीई आणि आरटीई ऍक्ट दोन हजार नऊ याच्याशी संबंधित अधिकाधिक आहेत. आरटीई दोन हजार नऊ जेव्हा आला तेव्हा आरटीई दोन हजार नऊ मध्ये यातल्या या तारखा काय होत्या, इन्क्लूड होत्या. त्या या तार याच्यामध्येच होतं की तीन सप्टेंबर दोन हजार एकच्या अगोदर जे आहे यांच्यासाठी वेगळ्या कुठल्याही परीक्षेची गरज नाही. आणि केंद्र शासनाने जेव्हा एनसीटीई ला निर्देश दिले की एनसीटीई ने, ने काय करायचं आहे, National Council of Teachers Education ज्याला आपण म्हणतो, त्यांनी काय करायचं आहे की शिक्षकांची मिनिमम पात्रता जी आहे नियुक्तीसाठीची, ती नियुक्तीसाठीची पात्रता जी आहे ती जाहीर करायची होती किंवा ठरवायची होती. ती जी तारीख आहे ती आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार दहा. आणि त्याचं जे एनसीटीईचं फायनल जे पत्र आलेलं आहे किंवा अधिसूचना आलेली आहे ती आहे एकोणतीस जुलै दोन हजार अकराची. आणि एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या याच्यामध्ये म्हटलेलं आहे का शिक्षकांना आता नियुक्त होण्यासाठी पाच वर्षामध्ये टीईटी द्यावी लागेल किंवा उत्तीर्ण व्हावी लागेल. या सगळ्या तारखा ज्या आहेत या सगळ्या तारखा सुप्रीम कोर्टानं, माननीय सर्वोच्च न्यायालयानं बाजूला सारलेल्या आहेत आणि त्यांनी स्वतःचा जो राज्यघटनेने त्यांना अधिकार दिलेला आहे कलम एकशे बेचाळीस अनुसार की स्वतःचा जो अधिकार आहे तो वापरून त्यांनी जे शिक्षक पाच वर्ष सेवा बाकी आहेत, ज्यांची सेवा पाच वर्ष बाकी आहेत, आपण महाराष्ट्रामध्ये म्हणतो की त्रेपन्न प्लस वाले बांधव, कारण आपल्याकडे रिटायरमेंटची तारीख जी आहे अठ्ठावन्न वर्ष आहे. अनेक केंद्रीय विद्यालयांमध्ये किंवा अनेक राज्य शासनांमध्ये रिटायरमेंटची तारीख ही साठ वर्ष आहे. म्हणून त्यांनी त्रेपन्न प्लस किंवा पंचावन्न प्लस असं न देता त्यांनी काय सांगितलंय, पाच वर्ष ज्यांचे बाकी आहेत त्यांना सेवेत राहण्यासाठी टीईटी ची गरज नाही, मात्र पदोन्नतीसाठी टीईटी ची गरज त्यांना सुद्धा आहे. म्हणजे थोडक्यात काय की ह्या ह्या सगळ्या या त्यांनी काय केलं, या लोकांना सुद्धा टीईटी ची आवश्यकता होती, परंतु त्यांनी स्वतःचा अधिकार वापरून, माननीय सर्वोच्च न्यायालयानं स्वतःचा अधिकार वापरून त्यांना ही पाच वर्ष ज्यांची नोकरीला शिल्लक आहेत त्या नोकरीला शिल्लक असणाऱ्या बांधवांना रिलीफ दिलेला आहे सर्वोच्च न्यायालयाने स्वतःच्या अधिकारामध्ये. म्हणजे थोडक्यात काय आहे, थोडक्यात सांगायचं काय, तीन सप्टेंबर दोन हजार एकच्या अगोदर जी बांधव जॉईन आहेत मान्य सुप्रीम कोर्टाच्या याच्यानुसार ती त्यांना सेवेला पाच वर्ष काय आहेत बाकी आहेत. कारण अनेक केंद्र शासनाच्या योजनांमध्ये जर पाहिलं तर सेवा तीस वर्ष किंवा तेहतीस वर्ष अशी सेवा एकूण सेवा धरली जाते. आपल्याकडे बघा मध्यंतरी फार वादळ उठलं होतं की आता वयाच्या अठ्ठावन्न वर्ष किंवा एकूण सेवा तेहतीस वर्ष याच्यापैकी जे अगोदर होईल ते पूर्ण झालं की व्यक्ती रिटायर होईल, अशा पद्धतीने ते वादळ उठलेलं होतं. पण सध्या तरी त्याचं काही नाही. थोडक्यात काय की ही कुठलीही जी तारीख आहे ही तारीख सध्याच्या याच्यामध्ये सध्याच्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामध्ये कुठेही या तारखेच्या अगोदरच्या शिक्षक बांधवांना टीईटी मधून रिलीफ आहे असं काही नाही. आता मी तुम्हाला एकदम स्पष्ट स्पष्ट आणि नेमकं हे जजमेंटचा सगळा अभ्यास केल्यानंतर त्या दिवशी मी दोनशे चौदा, दोनशे पंधरा आणि दोनशे सोळा, सतरा याच जजमेंटचा अभ्यास थोडासा केला होता, ज्या उच्च न्यायालयामध्ये काही आपले वकील बांधव आहेत त्यांच्याशी संपर्क साधून तो अभ्यास केलेला होता. परंतु यावेळेस मी संपूर्ण संपूर्ण जजमेंट जे आहे ते विचारून घेतलेलं आहे की नेमकं याचा आधार काय आहे. तर त्याचा जर मूळ गाभा जर शोधायचा झाला तर आपल्या कोणाच्याही लवकर हे लक्षात आलं नाही, किंबहुना आपल्या आलं आहे परंतु आपल्या ते अंगवळणी पडलेलं आहे, रेग्युलर आपण ते शिकत आहोत, त्याच्यामुळे त्याचं आपल्याला फारसं काय वाटलं नाही. ही एक तारीख लिहिलेली आहे बघा इथे मी, नऊ ऑगस्ट दोन हजार सतरा, नऊ ऑगस्ट दोन हजार सतराला केंद्र शासनानं आरटीई दोन हजार नऊ मध्ये सुधारणा केलेली आहे. सुधारणा म्हणण्यापेक्षा दुरुस्ती केलेली आहे. आणि जेव्हा त्याच्यामध्ये सुधारणा आणि दुरुस्ती केलेली आहे ते मी लिहून आणले, मी विसरून जाऊ नये म्हणून. त्याच्यामध्ये आरटीचा ऍक्ट कलम तेवीस भाग दोन मध्ये संशोधन केलेलं आहे आणि त्या संशोधनामध्ये असं म्हटलेलं आहे, त्या दुरुस्तीमध्ये असं म्हटलेलं आहे की कार्यरत म्हणजे इन सर्व्हिस जे टीचर आहेत, इन सर्व्हिस जे टीचर आहेत त्या शिक्षकांना टीईटी कंपल्सरी आहे, त्यांना टीईटी देणं आहे. आणि हा केंद्र शासनाचा पुरावा ग्राह्य धरत माननीय सर्वोच्च न्यायालयानं काय दिलेला आहे, हा निर्णय दिलेला आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने कुठेही मनाप्रमाणे हा निर्णय दिलेला नाही. आरटीई ऍक्ट दोन हजार नऊ संशोधन दोन हजार सतरा नऊ ऑगस्ट मी तुम्हाला दाखवतो, एकदा बघून घ्या डोळ्याखालून. या संशोधनाच्या आधारे राहून, या दुरुस्तीच्या आधारे राहून बघा इथे तारीख आहे नऊ ऑगस्ट दोन हजार सतरा. दिसत नसेल तरी तुम्हाला वाचून दाखवतो, number twenty four of two thousand and seventeen. कशामध्ये दुरुस्ती केलेली आहे? The right of children for to free and compulsory education amendment act दोन हजार सतरा. म्हणजे आरटीई ऍक्ट दोन हजार नऊ मध्ये दुरुस्ती दोन हजार सतराला माननीय केंद्र शासनाने केली आहे आणि त्या दुरुस्तीला अधीन राहून माननीय सर्वोच्च न्यायालयाने काय दिलंय, हा निर्णय दिलेला आहे. याच्यामध्ये वेगळं काही नाही. म्हणजे थोडक्यात आता याच्यामध्ये आता आपण जे बोलत होतो कालपर्यंत ते थोडंसं वेगळं बाजूलाच राहिलंय. आता हे थोडीशी वेगळं गोष्ट करावं लागणार आहे. काल तुम्ही पाहिलं उत्तर प्रदेशमध्ये प्रचंड मोठं आंदोलन झालं अं, माननीय योगी सरकारच्या विरोधामध्ये आणि माननीय योगी सरकारने काय केले, काल रिव्ह्यू पिटिशन याचिका दाखल करायला सांगितली माननीय सचिवांना. म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये रिव्ह्यू पिटिशन उत्तर प्रदेशच्या वतीनं दाखल झालेली आहे आणि बाकी एका राज्याच्या वतीनं दाखल झालेली आहे. परंतु एक गोष्ट आपण जर लक्षात घेतली, हा जो सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे हा महाराष्ट्र शासनाच्या बाजूने दिलेला आहे, हा केंद्र शासनाच्या बाजूने दिलेला आहे, त्यांच्या अगेन्स्ट नाही दिलेला. त्याच्यामुळे राज्य शासन याच्यामध्ये नेमकं काय करेल हे आपल्याला माहिती नाही. सगळ्यात महत्वाचं, तमिळनाडू सरकारने तर शिक्षकांसाठी टीईटीचं नोटिफिकेशन काढलेलं आहे. स्पेशली शिक्षकांसाठी जे टीईटी आहे स्पेशली ते टीईटीचं नोटिफिकेशन काल परवा तमिळनाडू सरकारने काढलेलं पण आहे. कारण तमिळनाडू सरकारने सगळ्यात पहिली मागणी केली होती आरटीई ऍक्ट दोन हजार सतराला अधीन राहून. युपी सरकारने रिव्ह्यू पिटिशन दाखल केलंय. महाराष्ट्र शासन, आपले सगळे बांधव, माननीय शिक्षण मंत्री माननीय अं, धैर्यशील दादा खासदार साहेब ते शिक्षण मंत्र्यांना भेटले होते. शिक्षण मंत्र्यांनी त्यांना एक उच्चस्तरीय समितीचं आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यानंतर काय येतं ते बघूयात. ते आज आता ती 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 म्हैस पाण्यात आहे, आपल्याला अजून त्याच्याबद्दल काहीच माहिती नाही की नेमकं काय होणार आहे, ते आपण थोडंसं बाजूला ठेवूयात. पण सांगायचं निर्णय काय की रिस्पॉन्डंट जो आहे तर सगळ्यात पहिले रिस्पॉन्डंट हे महाराष्ट्र शासन आहे अँड अदर्स आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टानं हा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या बाजूने दिलेला आहे, त्याच्या अगेन्स्ट दिलेला नाही. त्याच्यामुळे शिक्षकांना राहत देण्यासाठी महाराष्ट्र शासन काय करते हे आपल्याला पाहणं फार गरजेचं आहे. आता आपण समजून घेऊया की नऊ ऑगस्ट दोन हजार सतराचं जे अमेंडमेंट केलेलं आहे ते अमेंडमेंट जे आहे ते नेमकं काय आहे. दोन हजार सतराला आरटीईचा जो दुरुस्ती झाली त्या दुरुस्तीमध्ये अजूनही आपल्याला त्या गोष्टी क्लिअर नाही, कोणी तुम्हाला कुठल्या युट्यूबच्या व्हिडिओमध्ये सांगितलं नाही, ते मी तुम्हाला सांगतो, हे जाणीवपूर्वक लक्षात ठेवा. दोन हजार सतराला जे अमेंडमेंट झालं का याच्यामध्ये अजून एक गोंधळ आहे. तो गोंधळ असा आहे का त्या संशोधनामध्ये त्या दुरुस्तीमध्ये त्यांनी सांगितले, तारीख लक्षात ठेवा, एकतीस मार्च दोन हजार पंधरा ते एकतीस मार्च दोन हजार एकोणावीस. म्हणजे केंद्र शासनाने या दुरुस्तीमध्ये असं सांगितलंय की तुम्हाला शिक्षकांना जी आहे ती टीईटी पुढील चार वर्षात पूर्ण करायची आहे. इन सर्व्हिस टीचरला चार वर्षामध्ये पूर्ण करायची आहे आणि चार वर्षात पूर्ण करताना एकतीस मार्च दोन हजार पंधरा ही त्यांनी बॅकडेटेड तारीख दिली आहे. ऐकता का लक्षामध्ये? म्हणजे संशोधन झालंय, दुरुस्ती झाली आरटीई ऍक्ट मध्ये दोन हजार सतराला, परंतु त्यांनी पूर्वलक्षीची तारीख दिली आहे आणि त्यांनी सगळ्या राज्य शासनाला हे नोटिफिकेशन पाठवलेलं आहे. परंतु कुठल्याही राज्य सरकारने आपल्याला आठवत नाही की कुठल्या राज्य सरकारने आपल्याला असं काही सांगितलंय का आतापर्यंत शिक्षकांना की टीईटी तुम्हाला चार वर्षामध्ये किंवा दोन वर्षामध्ये पूर्ण करायची आहे, तर अजिबात नाही. असं आपल्या काही म्हणजे कुठे नोटिफिकेशन आल्याचं आपल्याला माहिती नाही. थोडक्यात काय आहे की ही एकतीस मार्च दोन हजार पंधरा पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत चार वर्षामध्ये शिक्षकांना टीईटी कंपल्सरी करणं हे कशात दिलं होतं? हे आरटीई ऍक्ट दोन हजार नऊच्या दोन हजार सतराच्या दुरुस्तीमध्ये दिलेलं होतं. आणि म्हणून आता त्याचा आधार घेऊन माननीय सर्वोच्च न्यायालयाने काय केलेलं आहे, माननीय सर्वोच्च न्यायालयाने या गोष्टीचा बेस धरून सर्व इन सर्व्हिस टीचरला टीईटी जी आहे ती कंपल्सरी केलेली आहे आणि त्याला दोन वर्षाची मुदत दिलेली आहे. आता आपल्याला बघणं हे राहणार आहे की याच्यामध्ये नेमकं आपण राज्य शासनाकडून कोणती गोष्ट वदवून घेत आहोत किंवा कोणती गोष्ट मान्य करून घेत आहोत. सगळ्या शिक्षक संघटना, सगळे शिक्षण तज्ज्ञ, सगळे शिक्षक प्रतिनिधी यांना विनंती आहे की अशा पद्धतीनं या संशोधनाच्या बाबत सर्व राज्य सरकारांनी माननीय केंद्र सरकारला जर विनंती केली किंवा किंवा आर टी ॲक्ट दोन हजार नऊ जो आहे हा किंवा शिक्षणाविषयी हा समवर्ती सूचित आहे आणि त्या दुरुस्तीमध्ये किती दुरुस्ती लागू करायची या संदर्भानं काही जर राज्य शासनाला करता आलं तर त्याच्यामध्ये ते निश्चितच करू शकतात. म्हणून म्हणून बघा, आपल्याकडे पाचवी आणि आठवीची परीक्षा जी आहे ती आता कंपल्सरी केलेली आहे. पूर्वी पाचवी आणि आठवीला परीक्षा नव्हती, महाराष्ट्र शासनाने केलेली आहे, ते केंद्र शासनाकडे अजून नाही. म्हणजे थोडक्यात काय, आर टी ॲक्ट दोन हजार नऊ मध्ये सुधारणा करण्याची जी पॉवर आहे, ताकद आहे ती राज्य शासनामध्ये सुद्धा आहे. याच्यामध्ये मुदत वाढवून मिळते का, पहिली गोष्ट. याच्यामध्ये स्पेशली शिक्षकांसाठी टीईटी घेता येते का, दुसरी गोष्ट. याच्यामध्ये अमक्या अमक्या तारखेपर्यंतचे जे आपल्याला पाठीमागे आपण जी तारीख म्हणतो तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराचा जी आर तो आपण बेस मानतो, तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा पर्यंतचे जे शिक्षक आहेत त्यांना टीईटी मधून वगळण्यात येते का, असा खूप सगळ्या प्रश्नांचा भडीमार राज्य शासनाकडे आहेत. आपण सगळे मिळून त्याचा नक्की पाठपुरावा करूया. आणि माझ्या मते ज्या ज्या व्हॉट्सअपला तुम्ही मला तारखा टाकल्या होत्या याच्या पूर्वीच्या तारखेला शिक्षकांच्या टीईटी मधून सूट आहे का, याच्या दरम्यानच्या आहे का, तर सप्टेंबर दोन हजार एक असेल, तेवीस ऑगस्ट दोन हजार दहा असेल, एकोणतीस जुलै दोन हजार अकरा असेल, याच्या पूर्वीच्या याच्यानंतरच्या कोणत्याही शिक्षकांना सध्या तरी ज्यांची सेवा पाच वर्ष सेवेला रिटायरमेंटला शिल्लक आहे त्या शिक्षकांना सोडून कोणालाही टीईटी मधून रिलीफ नाही. सगळेजण टीईटी सगळ्यांना दोन वर्षामध्ये होणं आता तरी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे बंधनकारक आहे. परंतु जे शिक्षक ज्यांना सेवेला पाच वर्ष पूर्ण बाकी आहेत त्यांना सुद्धा जर प्रमोशन हवं असेल तर निश्चितपणानं त्यांना टीईटी बंधनकारक आहे. अशा पद्धतीने हे क्लेरिफिकेशन या ठिकाणी दिलेलं आहे. I hope की हे सगळ्यांना समजले असेल. पुन्हा एकदा अधिकारी कट्टाला जॉईन झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. खूप खूप धन्यवाद.